पिक विमा भरलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला नव्हता तर आता या जिल्ह्यांमध्ये पिक विमा जमा होईल त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर त्या जिल्ह्यावाईज तर आज अकरा वाजतापासून त्या जिल्ह्यांमध्ये पिक विमा आधार लिंक असलेल्या शेतकरीच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले सर्व शेतकरी बांधवांसाठी, त्यानंतर पंचवीस लाख शेतकऱ्यांना मिळणार एक हजार तीनशे बावन्न कोटी रुपये, जे की इथं पिक विमा आहे. तर बरेच शेतकऱ्यांना जो काही पिक विमा आहे, खरीप पीक विमा जमा झालेला नव्हता, तर आता सर्व शेतकऱ्यांना हे जो पिक विमा आहे तिथं मिळणार आहे. तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, त्यानंतर पुणे, धाराशिव. तर आधार लिंक असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा आणि पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर, त्यानंतर नगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, जळगाव, कोल्हापूर, सातारा, अकोला, त्यानंतर चंद्रपूर, नांदेड, लातूर व हिंगोली. तर असे जे काही जिल्हे आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात व त्यामध्ये तालुके, त्यानंतर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर नुकसान भरपाईची सुद्धा यादी आलेली आहे. तर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तेरा हजार सातशे रुपये हेक्टरीप्रमाणे तुम्हाला इथं नुकसान भरपाई इथं मिळणार आहे. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर पी एम किसानचा सोळावा हप्ता आधार लिंक असलेल्या सर्व शेतकरी बांधवाच्या बँक खात्यात जमा होईल व ज्यांची के वाय सी बाकी आहे व ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसान त्याचप्रमाणे नमोचा इथं दुसरा हप्ता इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा चार हजार रुपये इथं मिळू शकते. तर ते कोणती योजना आहे त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. घरबसल्या तुम्ही तुमचे बेसिक डिटेल्स भरून भरून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.